नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मंजूर झालेला पीक विमा म्हणजेच मित्रांनो आपल्याला कुठे पाहायचा, पीक विमा किती मिळणार आहे मित्रांनो, याबाबत मित्रांनो कोणत्या पिकासाठी पीक विमा मंजूर झाला आहे, तर किती रक्कम आहे, तर कोणते अकाउंट नंबर आहे मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला PMFBYच्या ऑफिशियल पोर्टलवरती यायचा मित्रांनो. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो आल्यानंतर खालती मित्रांनो आपल्याला फार्मर कॉर्नर हे असं ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला विम्या पावतीवर जो नंबर मोबाईल नंबर दिला आहे मित्रांनो, तो रजिस्टर नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर टाकून मित्रांनो खालचा समोर दिसत असलेला कॅप्चा कोड जसं तसं आपल्याला टाकायचं आणि रिक्वेस्ट फॉर OTP या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. आपल्या मोबाईलवरती आलेला OTP या रकान्यात टाकून मित्रांनो खालती आपल्याला सबमिट ऑप्शन देखील, ह्या सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. सबमिट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला वरती आपल्या शेतकऱ्याचं नाव दाखवलं जाईल मित्रांनो. म्हणजेच आपण लॉग इन झालेलं आहे मित्रांनो या PMFBYच्या पोर्टलवरती, म्हणजे शेतकऱ्यांची डिटेल माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खालती आपली विमा भरलेली माहिती आपणास समोर दिसेल. यात आतापर्यंत भरलेल्या सर्व विम्याची माहिती आपण पाहू शकता मित्रांनो. त्याखाली आपल्याला 2024 खरीप हंगामाची व विमा भरलेल्या सर्व क्षेत्राची माहिती दिसेल मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण सिलेक्ट करून जसं मित्रांनो आपल्याला गेल्या वर्षी जर माहिती चेक करायची असेल तर मित्रांनो 2024 हे ऑप्शन आणि खरीप हे हंगाम निवडायचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण मागील काही वर्षाची सुद्धा आपण माहिती पाहू शकतो मित्रांनो. जसे की गेल्या वर्षीचा या ठिकाणी दाखवत आहे 2024. आपण या ठिकाणी आपण मित्रांनो 2023 किंवा 2022 टाकून खालती सीझन खरीप किंवा रब्बी हंगाम टाकून मित्रांनो त्या वर्षीची शेतकऱ्यांना रक्कम किती मिळाली आहे, म्हणजे पीक विमा किती मिळाला आहे मित्रांनो या ठिकाणी खालती दाखवलं जाईल मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण खाली पाहू शकता की मित्रांनो शेतकऱ्यांची पॉलिसी नंबर या ठिकाणी दाखवली आहे, म्हणजे विमा भरल्या पावतीचा नंबर या ठिकाणी दाखवला आहे. तर विमा भरलेली तारीख, त्यानंतर मित्रांनो सम इन्शुरन्स रक्कम दाखवली आहे मित्रांनो. तर मित्रांनो या खालती स्क्रोल केल्यानंतर खाली पाहू शकता मित्रांनो या शेतकऱ्यांनी कोणत्या कोणत्या पिकांसाठी फॉर्म भरले आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी खालती सोयाबीन हे पीक दर्शवलेलं आहे. उदाहरणाकरता मित्रांनो आपण खालती स्क्रोल करून अप्रूव्ह झाले का नाही हे सुद्धा पाहू शकतो. खालती मित्रांनो आपण थोडं स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो क्लेमचं डिटेल या ठिकाणी आपल्याला पॉलिसी स्टेटस म्हणजे विमा मंजूर झाले का नाही तर मित्रांनो दाखवलं जाईल. अप्रूव्ड म्हणजे मंजूर झाले मित्रांनो. तर याबाबत सर्व माहिती मित्रांनो व्ह्यू या बटनावरती क्लिक करून आपल्याला डिटेल माहिती मित्रांनो आपण पाहू शकता. तर याचबरोबर मित्रांनो आपण वरती आपण प्रत्येक क्षेत्रासमोरील व्ह्यू या बटनावर क्लिक करून आपणास कोणत्या कारणास्तव नेमका किती पीक विमा मंजूर झाला हे दिसेल. तसेच आपणास भेटलेले पैसे जर भेटले असेल तर मित्रांनो त्याचा UTR number या ठिकाणी दाखवला जाईल मित्रांनो. आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांचे मित्रांनो या ठिकाणी अकाउंट नंबर दाखवला आहे. तर या ठिकाणी क्लेमची अमाऊंट किती आहे या ठिकाणी 3036 रुपये असं दाखवलं आहे मित्रांनो. तर क्लेम म्हणजे नुकसान कधी झालं होतं पिकांचं या ठिकाणी तारीखसुद्धा दाखवली आहे मित्रांनो.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण पीक विम्यासंदर्भातील सर्व माहिती आपण या वेबसाईटवरती लॉग इन करून पाहू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.